नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vijayshree Home चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. रोज रोज डब्यासाठी काय भाजी बनवायची हा प्रत्येक स्त्रीला पडलेला मोठा प्रश्न असतो. तर आज आपण फ्लॉवर आणि वाटाण्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीची. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे वाटाणा आणि फ्लॉवर जो आहे तो मी पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. तर फ्लॉवर मस्त व्यवस्थित असं साफ करून घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये एक वाटी वाटाणा घातलेला आहे. तर छानपैकी आपण एक 7 ते 8 मिनिटभर त्याच्यामध्ये उकळून घेऊयात. फ्लॉवर आणि वाटाणा उकळून घ्यायच्या आधी आपण याला व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे उकळी आलेली आहे पाहू शकता आणि छानपैकी उकळून घेतले आपण. तर ह्याला आता गॅस बंद करून आपण याच्यामधलं पाणी काढून घेणार आहोत. आता इथे मी कढईमध्ये तेल घालते आणि त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायचे फोडणीसाठी. आणि त्याच्यामध्ये मी आता इथे लसूण घातलेला आहे, सोलून घेतलेला कढीपत्ता घातला आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि तुम्हाला जर मसाला आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची जी आहे ती कट करून याच्यामध्ये घालू शकता. थोडीशी हळद पावडर घातलेली आहे. तर या रेसिपीने आठवड्यातील एक दिवस डब्यासाठीचा तुमचा नक्कीच निघून जाईल आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करते. आता याच्यामध्ये उकळून घेतलेले आपण त्याच्यामधलं पाणी काढून घेतले आणि वाटाणा आणि फ्लावर आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात आपण, मसाला व्यवस्थित असं त्याला लावून घेऊयात चमच्याने हलवून. आपल्याला याच्यामध्ये मीठ पण घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला देखील घालायचा आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, थोडासा गरम मसाला घालूयात. आता पाण्यामध्ये उकळून घेतलं होतं त्यामुळे आपल्याला जास्त वेळ शिजायला लागणार नाही. एक 5 ते 6 मिनिटभर आपण याच्यावरती झाकण ठेवून ह्याला शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे बघू शकता. आणि खूप जास्त सुकी नाही करायची, थोडीशी लफतफीत करायची आपल्याला. तर याच्यावरती झाकण ठेवून देऊया एक 5 ते 6 मिनिटभर. एक 6 मिनिटानंतर पाहू शकता आपली इथे भाजी जी आहे व्यवस्थित अशी आपल्याला शिजल्यासारखी वाटते आणि एकदम अशी सुकी नाही झाली आहे, थोडीशी लपतपीत झाली आहे. तर हे बघू शकता. आणि इथे आपली फ्लावर वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूयात आपण याच्यावरून. आणि नक्कीच ही रेसिपी बनवा. सकाळी ऑफिसला जाण्याची घाई असते आणि रोज रोज काय द्यायचं डब्याला हाही पडलेला प्रश्न असतो. तर फ्लावर तुम्ही आदल्या दिवशी रात्री व्यवस्थित असं निसून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी करू शकता ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि अशा छान छान Recipes पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.